नमस्कार मैत्रिणींनो, आज गुरुवार आहे, श्रावणातला दुसरा गुरुवार. तर मुलीने स्वामींचे अकरा गुरुवार केले होते, तर त्याचं आज उद्यापन आहे. त्यासाठी इकडे आपण पुरणाचा स्वयंपाक द्या, स्वामींना आवडतात ना पुरणाचा स्वयंपाक, कांदा भजी वगैरे सगळे, पापड, आमटी, सगळं पूर्ण स्वयंपाक आपण इकडे करून घेतो आहे. आणि इकडे मुलीने पण पूजेची सगळी तयारी करते. मी स्वयंपाक करते, त्यांनी पूजेची छान तयारी करून घेतलेली आहे. सगळं पूजा व्यवस्थित मांडून सगळे बाजारामधून फुलं वगैरे आणून सगळं एक वेगवेगळ्या प्रकारची. नंतर तिने दोन जोड्या जेवायला पण घातल्या पूर्ण त्यांना पण त्यांनी ओट म्हणजे काय म्हणतात पूर्ण स्वयंपाक त्यांना व्यवस्थित जेवण करून त्यांना त्यांची ओटी भरून त्यांना गजरा आणि स्वामींची फ्रेम तिने त्यांना दिलेली आहे दोन दोन जोडप्यांना. तुम्ही तो काही व्हिडिओ वगैरे काय काढला नाही, कारण म्हटलं नाही का त्यांना ज्यांना बोलवलं त्यांना आवडते की नाही ह्यासाठी त्यांना खूप म्हणजे व्यवस्थित जेवण करून दक्षिणा देऊन आणि तिला म्हणले म स्वामींची प्रतिमा देऊन गजरा ओटी भरून टावेल टोपी असे देऊन दोन जोडप्यांना जे जेवण हे केलेलं आहे, म्हणजे जेव घातलेलं आहे. आणि स्वामींना पण नैवेद्य हे घातलेलं आहे. पूजा वगैरे बघा कशी केलेली आहे, मला सांगा बरं. फुलं वगैरे त्यांनी भरपूर आणले, त्यांनी खूप छान सजवलं स्वामींना. स्वामींना स्वामी स्वामी सगळं करून घेत आहेत. बघा हे तुम्हाला कशी वाटली पूजा नक्की सांगा.